आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन व शिवसेना कर्जत शहरात आयोजित दहीहंडी उत्सव दिनांक 27 ऑगस्ट 2024 रोजी सायंकाळी 4 वाजता रॉयल गार्डन शेजारी मैदान, कर्जत, रायगड येथे आयोजित करण्यात आला होता. या दहीहंडी उत्सवाला भेट देण्यासाठी व गोविंदा पथकांचे उपस्थित कर्जतकरांचे मनोधैर्य वाढवण्यासाठी राजा आदईकर, प्रसिद्ध गायक राहुलदादा पाटील, 1001 मथुर बैलांचे मालक क्रांती रेडकर, सिने अभिनेत्री विनायक माळी, YouTuber Akshada Patil, reel star Apurva Patil, reel star यांनी उपस्थिती लावली. या दहीहंडी उत्सवाच्या निमित्ताने 31 मंडळांनी आपली सलामी पूर्ण केली. यामध्ये महिला गोविंदा पथकांचा देखील सहभाग होता. या दहीहंडी उत्सवातील खुल्या घटकामध्ये प्रथम क्रमांकाचे पारितोषिक व मानाची दहीहंडी साई एकविरा गोविंदा पथक वडाळा यांनी फोडली. कर्जत तालुका मर्यादित मानाची दहीहंडी सलग दुसऱ्या वर्षी फोडण्याचा मान विठ्ठल रखुमाई आनंदवाडी नेरळ या गोविंद पथकाने पटकावला. या प्रसंगी पुरुष व महिलांसाठी भव्य लकी ड्रॉचे देखील आयोजन करण्यात आले होते. उपस्थितांमध्ये ड्रॉ घेऊन सर्वांना बक्षिसाचे वाटप करण्यात आले होते. या सोहळ्यासाठी रायगड शिवसेना पदाधिकारी, महिला आघाडी, युवासेना कार्यकर्ते व असंख्य कर्जतकर उपस्थित होते.
स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना विनम्र अभिवादन करतो. आज संपूर्ण देशभरामध्ये भारतीय परंपरेनुसार, संस्कृतीनुसार सुरू असणारा हा दहीहंडी उत्सव आपण सारेजण पाहतात. आज संपूर्ण कर्जत मतदारसंघामध्ये आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि शिवसेना कर्जत शहर यांच्या वतीने आयोजित हा भव्य दिव्य असा दहीहंडी उत्सव या ठिकाणी साजरा होत आहे आणि त्या निमित्ताने उपस्थित सर्व माझे व्यासपीठावर शिवसेनेचे सर्व शिलेदार, जिल्हा प्रमुख आणि आमचे सर्व टीम या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सर्व गोविंदा पथकांचं या ठिकाणी मनापासून आपण या दहीहंडी उत्सवात आपण सर्वांनी सहभाग घेतला त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो. आणि खऱ्या अर्थाने सुंदर असा कर्जत शहराचा हा दहीहंडी उत्सव आपण सारेजण मोठ्या संख्येने कर्जतकर या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. दरवर्षीप्रमाणे या दहीहंडी उत्सवामध्ये दिवसेंदिवस आपण दरवर्षीप्रमाणे मोठ्या प्रमाणात वाढ होत चाललेली आहे. सर्व कर्जतकर मोठ्या उत्साहाने आपण कर्जतचे माझे सारे तरुण मोठ्या संख्येने आपण सहभागी होत आहेत. खरं तर राज्यामध्ये शिवसेना प्रणित शिंदे सरकार आलं आणि या सरकारच्या माध्यमातून आपण सारेजण पाहताय की दहीहंडी उत्सवामध्ये जे दहीहंडी पथक त्या ठिकाणी जखमी होत होते आणि त्यांच्यावर राज्य सरकारच्या माध्यमातून कोणत्याही त्या ठिकाणी मदतीचा हात सरकारच्या माध्यमातून मधल्या काळामध्ये मिळत नव्हता. परंतु मला सांगायला अभिमान वाटतोय की राज्यामध्ये शिंदे सरकार आलं आणि त्याच वेळेस तात्काळ गोविंदा पथकांना विमा घोषित केला आणि खऱ्या अर्थाने गोविंदा उत्सव हा मोठ्या प्रमाणात साजरा व्हावा या दृष्टीने सरकारची पावले उचलली गेली आणि म्हणून आज आपण पाहताय की संपूर्ण राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात गोविंदा उत्सव हा मोठ्या प्रमाणात दहीहंडी उत्सव हा साजरा केला जात आहे. आज आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुंबई असेल, ठाणा असेल, पुणे असेल, आज कर्जत, खोपोली, पनवेल आपण सर्वीकडे पाहताय की मोठ्या उत्साहात या ठिकाणी दहीहंडी उत्सव साजरा केला जात आहे. मोठ्या प्रमाणात आपण सारेजण या भारतीय संस्कृतीच्या सणाला आपण सारेजणी प्राधान्य दिलेलं आहे. मी मनापासून साऱ्या गोविंदा पथकांचं या ठिकाणी अभिनंदन करतो, आपल्याला प्रोत्साहित करतो की दिवसेंदिवस दरवर्षीप्रमाणे कर्जतचा हा दहीहंडी उत्सव मोठ्या प्रमाणात आपण या ठिकाणी साजरा होत आहे. मी खरं तर माझ्या शिवसेनेच्या कर्जत शहरातील सगळ्या पदाधिकाऱ्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो की आपण सुंदर असं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे मोठ्या संख्येने गोविंदा पथक या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. मी मनापासून साऱ्यांचं आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो. पुन्हा एकदा साऱ्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राहुल भाई पाटील दादांची इथे उपस्थिती झालेली आहे.
जय श्रीराम, जय जय श्रीराम, राधे कृष्ण भगवान की.
दादा 2 मिनिटं इथे थांबा ना, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं. राहुल भाईच्या बैलाचं नाव काय? भारत हिंद केसरी. हर बागा या भिड वन साईड गाडी फेमस झाली. आमच्या मथुरन मथुन भारत केसरीत बाजी मारले. आमच्या मथुरन मथुन भारत केसरीत बाजी मारले. मारले र कशी मारले र मथुरन बाजी मारले. मारले र कशी मारले र मथुरन बाजी मारले. धन्यवाद, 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 धन्यवाद.
एक एक एक, thank you, thank you.
होय.
हा हा चांगला आवाज आहे.
खरं तर मुंबई, ठाणे यासारख्या ठिकाणी मोठमोठ्या स्वरूपात दहीहंडीचा उत्सव साजरा केला जातो. आमच्या तालुक्याची पहिली सलामी लालबागवाल्याने दिली. काय म्हणाल आमदार साहेबांच्या, महेंद्र शेठ थोरवे साहेबांच्या या दहीहंडीच्या उत्सवाबद्दल आणि या तमाम प्रेक्षकांसाठी जे गोपाळ इथे उपस्थित झाले त्यांच्यासाठी राहुलभाई तुम्ही काय म्हणाल?
सर्वप्रथम गोकुलाष्टमीच्या सर्व या कृष्णा भक्तांना मी आज शुभेच्छा देतो आणि खूप आनंद वाटतोय की आमचे जे महेंद्रदादा थोरवे आहेत, आज आमच्या पक्षाचे आमदार आहेत आणि आमचे मोठे बंधूसुद्धा आहेत. आज जर आपल्या महाराष्ट्राची परंपरा आणि आपले देवदेवतांचे आपण प्रोग्राम करत राहतो मोठ्या उत्सवाने, हाच आपली निशाणी आहे. आणि जो आपल्या हिंदू धर्माचा भगवा आज त्या लहान बाळाने जो भगवा हातात धरलेला आहे ती आपल्या या हिंदुत्वाची निशाणी आहे. आणि खूप आज आनंद वाटतोय, कारण की जेवढे मथुरची फॅन फॅमिली असेल, माझी फॅन फॅमिली असेल, या कर्जतकरांनी भरपूर असा प्रेम दिलेला आहे आणि सदैव असाच प्रेम <laughs> असाच सर्वांनी प्रेम असाच देत राहो. आणि जे कोणी माझे फॅन फॅमिली असेल, फॅन कुटुंब असेल, महेंद्र दादांना सगळ्यांनी मथुर मथुर <laughs> जशी मथुरला आणि मला साथ दिलेली आहे, मथुरला आणि मला प्रेम दिलेलं आहे, तसंच आपले महेंद्र दादाला देत राहावा या कर्जतकरांचा प्रेम. जय हिंद, जय महाराष्ट्र.